उद्या चार जून रोजी मतमोजणी होणार असून नांदेडचा खासदार कोण होणार यावर शिक्कामोर्तब होणार आहे. पण यंदा कोण निवडून येणार याचा अंदाज बांधणे अतिशय कठीण झाले आहे.
नांदेडचा खासदार कोण होणार याचा अंदाज बांधणे भल्या भल्या जाणकारांनाही जमत नाहीये. यंदाची निवडणूक अतिशय काटेकी टक्कर अशी झाल्याचे चित्र आहे. देशाची धुरा कोणाच्या हाती द्यायची याची ही निवडणूक असल्याने देश पातळीवरील राजकारणासह राज्यातील राजकारण लोकांनी यंदा मतदान करताना ग्राह्य धरले. राज्यात तर अलीकडच्या काळात कधी नव्हे तेवढे राजकारण ढवळून निघाले. पूर्वी पक्ष फोडले जायचे, पण यंदा पहिल्यांदाच पक्ष पळवल्याचा अनुभव मतदारांनी घेतला. त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापता असल्याने त्याचे चटके नेमके कुणाला बसतील यावर निवडणुकीचे गणित अवलंबून असणार आहे. मराठा आंदोलनामुळे ओबीसी कुणाला एकत्र मतदान करतील याचे भाकीत छाती ठोकपणे सांगितले जात आहे. उमेदवारांपेक्षा जणू कार्यकर्त्यांना यंदाच्या निकालाची जास्त हुरहुर लागली आहे. कोण निवडून येणार याच्या पैजा अनेकांनी लावल्या आहेत. आमच्या उमेदवाराच्या विजयाचे गणित नेमके काय हे कार्यकर्ते वेगवेगळ्या बैठकीतून ठासून सांगत आहेत. नांदेडची निवडणूक एका अर्थाने इतर ठिकाणच्या निवडणुकांपेक्षा थोडी वेगळी आहे, कारण इथे भाजपचा उमेदवार एक आणि प्रतिष्ठा मात्र दुसऱ्या नेत्याची पणाला असे चित्र आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे जागा निवडून आणणं अशोक चव्हाणांच्या प्रतिष्ठेचा विषय बनलाय. नांदेडची जागा सर्वे रिपोर्टमध्ये धोक्यात दाखवल्याने अशोक चव्हाणांना कोंडीत पकडून त्यांना भाजपमध्ये येण्यास भाग पाडल्याची खुलेआम चर्चा नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये नेहमीच चव्हाणांचा दबदबा राहिला आहे. त्यामुळे चव्हाणांच्या प्रवेशामुळे भाजपचा विजय सहज होईल असा कयास भाजपने लावला असेल, पण प्रत्यक्ष जमिनीवर तसं काही दिसून आलं नाही. अशोक चव्हाणांना अनेक गावात मराठा समाजाचा प्रखर विरोध झाला. चव्हाण यांनी काँग्रेस सोडण्याचे कोणतेही ठोस कारण दिले नाही. त्यामुळे ईडीची किंवा इतर कारवाईची भीती दाखवूनच चव्हाणांचा प्रवेश करून घेतला अशी सर्वसामान्य धारणा झाल्याने जागरूक मतदार मात्र नाराज झाला. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या येण्याचा तितकासा फायदा भाजपला झाला नाही असे जाणकार सांगत आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडे चेहराच नव्हता. भास्करराव पाटील खतगावकर आणि अशोक चव्हाण हे दोघे वगळता काँग्रेसमध्ये लोकसभेसाठी चेहरा म्हणून कोणाला समोरच येऊ दिले गेले नाही. शेवटी अनुभवी म्हणून माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या गळ्यात उमेदवारी टाकण्यात आली. वसंतराव चव्हाण आणि त्यांच्या यंत्रणेने जमेल तशी चांगली मेहनत घेतली. राज्यातील तोडफोडीचे राजकारण आणि चव्हाण यांचा करून घेतलेला पक्षप्रवेश सोबतच मराठा आरक्षण हे सर्व मुद्दे वसंतराव चव्हाण यांना तगडा उमेदवार बनून गेले.
दुसरीकडे मागच्या निवडणुकीत ज्या वंचित बहुजन आघाडीने तब्बल एक लाख पासष्ट हजार मतदान घेत भाजपाच्या विजयाचा मार्ग सुकर केल्याचे सांगितले जाते, त्या वंचित आघाडीला यंदा फारसे यश मिळणार नाही असे जाणकार सांगत आहेत. वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना कुणाला फटका बसेल इतकी मते मिळणार नाहीत असे चित्र आहे. नांदेड लोकसभेच्या रिंगणात एकूण तेवीस उमेदवार आहेत. भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होईल असे चित्र दिसत आहे. निवडून येणारा जास्त फरकाने निवडून येणार नाही. पाच ते दहा हजारांच्या मताधिक्याने काँग्रेस किंवा भाजपचा विजय होईल असे सर्वसाधारण मत व्यक्त केले जात आहे. उद्या चार जून रोजी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी सुरुवात होईल. सायंकाळपर्यंत नांदेडचा खासदार कोण याचा फैसला होणार आहे.
चंद्रस्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सेवेत सुधाकर गोपीनाथ टाक.